सर्व बांधवांना जय शिवराय आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवेत साठून मंत्रिपद घेणारे नारायण राणे आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवेत साठून खासदारकी घेणाऱ्या अनिल बोंडाच्या विरोधात भव्यदर्शन निदर्शने करण्यात आली सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोजा जानेंग यांच्यावर सोडलेले आहेत परंतु मी सरकारला सांगू इच्छितो तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही आमचा सहा कोटी अखंड मराठा समाज दादाच्या पाठीमागा आहे त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा तुम्हाला तुमची अवकात आणि तुमची जागा दाखवल्याशिवाय हा अखंड माणस शांत बसणार नाही तुम्ही एक गांभीर्याने घ्या आणि लवकर लवकर मराठा उभीसरून आरक्षण द्या आता आमची मागणी सांगून सांगून आम्ही म्हातारे व्हायला आलो आणि मरायला आलो त्यामुळं आमच्या लेकरबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्षोद्धा मनोदास जरांगे हे अमर उपोषणचा मार्ग त्यांनी पत्करलेला आहे लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी येत्या येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि मी जाहीर इशारा देतो मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरने फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही तुमची गाडी फोडू आणि वेळपासून तुमचे डोके धोके डोके पण फोडू आम्ही आता हा शांत बसणार नाही आता हा आमच्या प्रामाणिक बोलशन याद राखा कुत्र्यांना